G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गंगाखेड ते परळी वाहतुकीला अडचण, रात्रीपासून वाहन उभे. पावसाच्या अतिवृष्टीमुळे अनेक गावातील वाहतुकींना अडचण झाली आहे. गंगाखेड ते परळी ये जा करणाऱ्या वाहतूक करणाऱ्या असंख्य गाड्या रात्रीपासून उभ्या आहेत, तर काही वाहनांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून घेण्याचा प्रयत्न केला केलेला आहे, तर काही गाड्या फसून बसलेल्या आहेत. गेली दोन ते तीन वर्षांपासून गंगाखेड ते परळी या रोडचे काम चालू आहे, ते अद्यापही अजून पूर्णपणे तयार झालं नाही. यामुळे प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयी झाल्याचे दिसून येत आहे. याला जबाबदार कोण? शासकीय प्रशासक का जनता? प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.